हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना.
अशी काय डान्स करणार?
काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? तर चला भाऊ बहिणींना, आता मस्तपैकी असं जेवण झालं तर मी सोडते आता. आपलं कोणी ते आलेलं आहे तर.
अगं, माझ्या मोबाईलचं बंद केलं तरी होत.
ते असं वर रिफ्रेश करून वर टाकला असं असं असं.
अरे वर ढकल की वर ढकल.
हा. तर मित्रांनो, आता जेवण केली बघा, पोटभर जेवण केलंय. पुरणपोळ्याचा स्वयंपाक होता मस्त, योगिता ताईनं आणि पूनम ताईनं बनवलेला. एक नंबर स्वयंपाक झाला होता, भर भरून मस्त आहे.
मिळून मिसळून बहिणींनी.
एक नंबर.
कसं काय वाटतं मग?
हा.
स्वयंपाक कसं काय वाटला?
नाही, स्वयंपाक छान होता की स्वयंपाकाला नाव ठेवायला जागाच नाही.
होय ना?
नाही ठेवली तरी चालेल, तसं बी सगळे नाव ठेवतात आपल्याला.
नाही नाही, आमच्या आयुष्यात नाव नाव ठेवूनच चाललंय.
नाव ठेवून घेण्यात आपण नाही कोणाला ठेवत.
हा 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 नाव ठेवून घ्या.
ही राम सरक दादा आहे बरं का, त्यांची आहे ना मला टिकटॉक पासून त्यांची इच्छा होती मला भेटायला.
नाव ठेवून घेण्यात.
ती बऱ्याचदाच मला जसं मी पूनम ताईकडे येईल का तसं मला ते सारखं म्हणायचं की ताई तुम्हाला भेटायचं. तरी अजून एक दादा नाही आलं ते.
हा.
हो, संदीप दादा.
संदीप दादा नाही आलं. ते सारखं मला म्हणायचं की योगिताई तुम्हाला भेटायचंय, योगिताई तुम्हाला भेटायचंय.
इकडे इकडे, बाहेर बाहेर.
भैया हळू भैया, बोलत बोलत भैया.
हा चला की, पण योगच नाही. चला बाहेर आता मस्तपैकी असं पुरणपोळीचा बेत होता तर केला. अजून आम्हा आधी ह्यांना जीव घातलं भाऊ बहिणींना. हे कोण खूप सुरत कोणी तर त्या गाणं म्हणतोय काहीतरी कोणी तरी.
कितनी खूबसूरती है तस्वीर असं गाणं म्हणतो.
हा.
तसं आम्ही नाही खूपसूरत. <laughs> आम्हाला बघितलं तर सगळी माणसं पळून जाते. असे आहेत आम्ही. होय.
नाही नाही.
कसं असतं ते का
भाऊ बहीण.
असं काय नाही, असं काय नाही.
तसंच आहे.
उलट माणसं जवळ येते ती. माणसाचं तोंडावर आणि चेहऱ्यावर रंगरूप काही नसते माणसाचं. माणसाचं मन चांगलं पाहिजे. पण आजकालच्या लोकांना काय झालंय, भूत चढले डोक्यावर. आजकालचे लोक तोंड बघत, मन नाही बघत, तोंड बघतात लोक.
वरून बघते. हा हा हा.
त्यांना मनाचं काय घेणं नाही, फक्त तोंड पाहिजे, दिखावा मला
दिखावा.
दिखाव माल
दिखावा पाहिजे.
कपडे सुद्धा चांगले
फसाव धंदा,
हा?
जर स्टॉप मध्ये कपडे असले ना, ए लय जॉब मध्ये माणूस आहे तो, आणि फटक्या कपड्यावाला माणूस आहे काय दलिंदर राहिला का ते.
काय ते त्याचं काय खरं.
दिखाव माल फसाव धंदा.
आणि तो आतून किती बी कपटा
हम्म.
ते कोण दाजे पण आहेत.
असू दे, तो स्वच्छ कपडेवाला.
दाजे कामालाच गेलता. बऱ्याच भाऊ बहिणींना वाटतंय दाजे कामाला नव्हतं गेलं, पण कामाला गेलत ते. कामावून आले तर जात.
चला असू द्या, काय आता काय म्हणायचं आता मग काय बोलायचं त्यांना मग
आपण खरंच लय दिवसाची इच्छा होती, तर खरंच योगायोग घडला आणि आपल्या योगिताई पण भेटल्या. खास पूनम ताईच्याच घरी भेट झाली आपली.
नाही, त्यांची लय दिवसाची वेळ टिकटॉक झालं त्याला 3-4 वर्ष.
हा हा हा. आणि योगायोगाने तात्या पण भेटले.
चांगलं त्यांची भेट होती. हा तात्या पण भेटले योगायोगाने.
आणि दाजी तर कायमचेच भेटते हो रस्त्याने जाता आता.
कायमच घात.
पण व्हिडिओ मध्ये तुम्हाला सांगते, व्हिडिओ मध्ये माणूस बघायला ना असं समक्ष बघायला लय फरक असतो बरं का भाऊ बहीण. आता आपल्याला बरेच काही लोक आहेत ते नावं ठेवतात बरं का, बरेच लोक नावं ठेवतात, पण ते म्हणतात का नाही, जवळ येऊन भेटल्याशिवाय माणसाचा जी स्वभाव आहे ना हे कधीच कळत नाही कुणालाच.
हा, बिलकुल बरोबर.
आणि मग ही अशी नावं ठेवणारे तर असते तीच. नाव तर काय देवाला बी ठेवतोय माणूस. होय कोणत्या ते आता कोणत्या ते तुम्हाला सांगते व्हिडिओ मध्ये कसं दिसते तर <laughs> समक्ष एकदम एकदम मयाळू स्वभाव आहे, साधं
नाहीतर काय. साधा आणि सिंपल,
सिंपल सिंपल.
सिंपल. हा एकदम सिंपल.
साधा आणि सिंपल.
म्हणजे असं व्हिडिओ मध्ये तर असं एकदम कडक बोलतात, पण समक्ष आहे ना एकदम सिंपल आहे. तर <laughs> लाजतात.
लाजत्यात मला वाटतंय ते.
हा पूनम ताईला.
लाजत्यात.
असं काही
नाही नाही, कोंडू तात्या नाही लाजत.
नाही, कसं आहे?
त्यांचा स्वभावच आहे.
लय लय प्रेमळ म्हणजे असं.
स्वभाव.
भोळा.
भोळा, हा भोळा असं.
साधा भोळा.
साधा भोळा. मग ते उगा म्हणत नाही, ते शेतकरी पुत्र आहे इथं.
शेतकरी पुत्र.
हा.
वल्ली कोंडू तात्या वाघमोडे पाटील.
तर खरंच भारी वाटलं बरं का तात्याला भेटून. मस्तपैकी कार्यक्रम पार पडला एकदम भारी. पण आपल्या आता कसं आहे, दादा शेजारी राहतात आपल्या आणि
मस्त.
हा, त्याच्यामुळे
हे लय मोठे यांचे फॅन. मग आता ते चालले आमच्यापासून घेऊन.
फॅन म्हणजे फॅन हे जे व्हिडिओ कोडी तात्यांचं, पूनम ताईचं, ह्यांचं बरंच आपल्या लांब लांब फॅन आहेत बरं का.
आहे का
खरंच भाऊ बहिणीनं सांगायला गेलं तर आपल्या बऱ्याच भाऊ बहिणींची इच्छा असते की बाबा आपण एकदा तरी भेटावं.
बीड गेवराई.
बीड गेवराई.
हा, गेवराई बीड कुठं आपल्या तर काय नाव आपण ऐकून बी नाही, माहिती बी नाही ते बरं का. खरं सांगायला गेलं तर आपल्याला गाव भाऊ बहिणी
इतकं लांब लांब येणं आणि जाणं म्हणजे सोपं नाही रनिंग.
ही पूनम ताईच ज्या टायमाला पूनम ताईचं लग्न झालं ना, त्यावेळेस आम्हाला लय लांब वाटायचं की लय तिला लांब दिली या, नुसती रडायची आणि पडायची, किती लांब दिली पुरगी, किती लांब दिली पुरगी. पण आता सारखं येणं जाणं असतं म्हणून काय वाटत नाही.
बरोबर आहे.
येणं जाणं असतं म्हणून काय वाटत नाही.
त्यातून
नव्हतं इथं काय राहिलं.
हम्म.
पहिलं जरा
त्यातून दाजी लवकर लवकर पाठवत नव्हते माहेराला.
हा, दाजी नव्हतं पाठवत.
नव्हतं मी.
आणि विशेषतः म्हणजे पूनम ताईच येत नव्हती तिला.
दगड केवढं दिसते.
लय मोठं. माच चढवत.
काय नव्हतं इथं बसायला सगळं जागा नव्हती नीटनेटकी. बसा उभा इथं. आपण असं उभा सगळं राहू
तर ज्याला मस्तपैकी असं पावसाचं पण वातावरण झालेलं आहे भाऊ बहिणींनो. तर चला आता कोंडीचा त्यानं रामसरक दादा चाललेले आहेत घरी. तर मस्तपैकी असं त्यांचं भोजन झालं, जेवण झालं एकदम ओके मध्ये, टकाटक मध्ये. काय तात्या?
होय होय, मस्त झालं.
का जायचं योग्य ताई खाकीबाजी डोंगराव?
होय होय. हा?
काकीबाजी डोंगराव.
अहो पाऊस यायला लागलाय की आता काय डोंगरावर जाऊन.
तुमच्या मिस्टरांची सिमेंटची गोणी संपली आहे.
हा, आधीच लेकरं म्हणतात झालं का, झालं का, व्हिडिओ झालं. बरं चला भाऊ बहिणींना घ्या सगळ्यांना आपली काळजी, भेटू आपण. Bye bye.
त्यांना माहित आहे पप्पा.